मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय कोणालाही सोडत नाही. त्यांनी गेल्या वेळेला ओझरता उल्लेख केला होता आणि एक आरोपाचं पाऊल पुढे टाकलं होतं. ते म्हणाले की लंडनमध्ये यांच्या प्रॉपर्टीज आहेत आणि ऋषी सुनक ज्या वेळेला मला भेटले त्यावेळेला ते म्हणाले की उद्धव ठाकरे इथे नेहमी येतात, त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत इथे भरपूर आणि त्याचं काय म्हणतात त्याला सेल रिसेल ऍडजस्टमेंट्स वगैरे काय सगळं असतं त्याच्याकरता ते येतात इथे. तर त्यांनी गौप्यस्फोट एवढाच केला एकनाथ शिंदे यांनी की यांच्या लंडनमध्ये प्रॉपर्टीज आहेत आणि म्हणून ते वारंवार लंडनला जातात. आज ते एक पाऊल पुढे गेलेत आणि त्यांनी ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी त्यांची खोडी काढली, आता ते सोडत नाहीत उद्धव ठाकरेंना, आता सोडत नाहीत. त्यांनी वार केला की हे प्रतिवार इतक्या जोरात करतात, तडाखे बंद करतात की उद्धव ठाकरेंची बोलती बंद झाली पाहिजे. उद्धव ठाकरे म्हणाले की यांच्या शेतीमध्ये ज्याला आपण चांगलं उत्पन्न देणारी आणि चांगली किंमत देणारी अशी जी फळबाग आहेत आणि हे ते पिकवतात, हे पंचतारांकित शेती करतात, असं काही कारण नसताना. अरे महाराष्ट्रामध्ये जो जो ऊस पिकवतो तो बागायतदार असतो, मग सगळे बागायतदारांना तुम्ही शिव्या घालताय का उद्धवजी? हा, यांनी समजा काही उत्पन्न देणारी हे घेतली तर ती कायदेशीरच आहेत ना, त्यांना कशाला म्हणाले पंचतारांकित शेती? मग आलं ना तुमच्या अंगाशी. त्यांनी लगेच सांगून टाकलं, नशीब त्यांनी त्या हॉटेलचं नाव नाही सांगितलं, नाव मलाही माहिती आहे आणि त्यांनी नाही सांगितलं तर ती माझी जबाबदारी राहील की त्या हॉटेलचं नाव, लोकेशन, गुगल मॅपवर कुठे आहे ते, त्याचे दाखवलेले पार्टनर कोण आहेत आणि बेनामी कसं आहे ते, हे सगळं सांगण्याची जबाबदारी माझ्यावर येईल. ती परवानगी घेऊन मी सांगेन, पण सांगायलाच पाहिजे ना, नको का? तर काल त्यांनी दिलं ना ठेवून एकनाथ शिंदेनी, ते म्हणाले पंचतारांकित हॉटेल लंडनमध्ये चालवण्यापेक्षा पंचतारांकित हॉटेल लंडनमध्ये चालवण्यापेक्षा पंचतारांकित शेती महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात केली तर केव्हाही चांगली. ते खाडकन थोबाडीत मारतात म्हणतात. अरे या मुद्द्यावर राणे आत गेले होते माहिती आहे ना तुम्हाला, त्यांना अटक झाली होती. मी असतो तर उद्धव ठाकरेच्या कानशिलात मारली असती असं म्हणाले, म्हणून ते तुरुंगात गेले होते, कारण यांचीच राजवट होती. हे स्वतःच्या सगळ्या दुनियेच्या कानफडात मारत फिरणार, कानफडात मारणार पण मारण्याच्या धमक्या पण देणार, पण यांच्याबद्दल राणे बोलले तर अटक.
त्या काळामध्ये काय चाललं होतं अर्णवपासून राण्यांपर्यंत सगळं बघितलं, विसरले का तुम्ही सगळे? हा, विसरले? राण्यांना अटक कशी प्रकारे झाली होती आणि वाक्या करता या. पण एकनाथ शिंदे यांनी राण्यांपेक्षा राणे नुसतं बोलले, आणि एकनाथ शिंदे यांनी तर पुराव्यासकटच त्यांची पोल खोलली ना. पंचतारांकित हॉटेल आहे हे जाहीर करून टाकलं. आता त्या हॉटेलचं नाव आणि लोकेशन तुम्हाला मिळायला पाहिजे. बघूया, त्यांनी सुतोवाच तर केलंय, मला वाटतं पत्रकारच शोधून काढतील. आहेत ना आपल्याकडे इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट, त्यांनी जावं लंडनला किंवा लंडनला न जाता सुद्धा शोधून काढता येईल. आणि कुठल्या बेनामी लोकांच्या नावावर आहे आणि त्याच्यातलं एक नाव यांच्या नातेवाईकाचं कसं आहे हे पण कळेल. एकनाथ शिंदे, असंच तोडीस तोड, शेरास सव्वा शेर असंच तुम्ही धोरण जर ठेवलं तर महायुतीला पराभवाची भीती असणार नाही. धन्यवाद.
गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.